राक्षस विचारधारेच्या लोकांना भर चौकात फाशी दिली पाहिजे- नवनीत राणा. बदलापूर येथील शाळेत जो प्रकार घडला आहे, अशा बुद्धीचे आणि राक्षस विचारधारेच्या लोकांना भर चौकात फाशी दिली पाहिजे. आमचे गृहमंत्री सक्षम आहेत, परंतु अशा राक्षसी वृत्तीच्या लोकांना कायद्याची भीती राहिलेली नाही. काल रक्षाबंधन झाले. सगळ्या भावांनी ज्या हातावर राखी बांधली आहे त्या हाताने महिलांचे रक्षण केले पाहिजे ना महिलांवर अत्याचार केला पाहिजे. एक महिला आणि आई म्हणून मला खूप वेदना होत आहेत.
जे बदलापूरमध्ये जे शाळेमध्ये झालं, मला असं वाटते की असे बुद्धीचे आणि असे राक्षस विचारधाराचे जे लोक आहे त्यांना भर चौकामध्ये आणून त्यांना पहिले फाशी दिली पाहिजे. आणि आमचे गृहमंत्री सक्षम आहे, पण असे बुद्धीचे जे लोक आहे, असे राक्षस विचाराचे जे लोक आहे त्यांना आता कायद्याचा काही भीती राहिली नाही. तर त्याकरिता आमची सरकार आणि आपले गृहमंत्री साहेबांना मी विनंती करते की असे बुद्धीचे लोकांना, असे विचारधाराचे लोकांना की लहान मुलांना, लहान बाळांना सुद्धा ते सोडत नाहीये. कालचंच आहे, काल रक्षाबंधन झाली, मी स्वतः पोस्ट केलं की सगळे भावांनी ज्या हातावर आम्ही राखी बांधतोय त्या हाताने महिलांची आपण रक्षा केली पाहिजे, नाही की त्या महिलांवर आपण अत्याचार केला पाहिजे. मला नाही वाटते, मनाला खूप वेदना होतात आहे, कारण लहान लहान मुलांसोबत असे विचारधाराचे लोक जेव्हा असं कृत्य करतात तर मला असं वाटते कायदा असा बनला पाहिजे की त्यांना कायद्याची भीती हे परमनंट त्यांच्या डोक्यात राहिली पाहिजे आणि असे कृत्य करणारे जे लोक आहेत त्यांना भर चौकात आणून त्यांना फाशी दिली पाहिजे, एवढी विनंती मी नक्की करेन, कारण खूप वेदना होत एक महिला म्हणून, एक आई म्हणून.